नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या धाराशिव विधानसभा मतदारसंघाअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील ढोकी, धाराशिव या दोन महसूल मंडळाचा आणि धाराशिव नगरपालिका, त्याचबरोबर कळंब तालुक्याचा देखील या पूर्वीच्या उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ आणि या आत्ताचा नवीन धाराशिव विधानसभा मतदारसंघातून या या सर्व क्षेत्राचा या विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास 242 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे. आणि म्हणून शेजारील लातूर जिल्ह्यातून औसा विधानसभा मतदारसंघ आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी विधानसभा मतदारसंघ हे या पूर्वीच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत आणि हा धाराशिव विधानसभा मतदारसंघ देखील या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार कैलास पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 87,488 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय निंबाळकर यांना 74,021 मते मिळाली होती. अशा प्रकारे 13,467 मताच्या मताधिक्याने कैलास पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते.
2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले होते आणि सर्वात तरुण आमदार म्हणून ते तेव्हाच्या त्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राणा जगजितसिंह पाटील हे विजयी झाले होते आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून 2019ची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि ती जिंकली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे कैलास पाटील हे विजयी झाले होते. या मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते, परंतु या मतदारसंघावर पकड असणारे राणा जगजितसिंह पाटील यांचा विजय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून झाला होता. त्यांनी शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकाची मतं काँग्रेसच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर MIMच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून युतीकडून शिवसेनेचे कैलास पाटील आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय निंबाळकर होते, परंतु राणा जगजितसिंह पाटील हे भाजपमध्ये गेल्या कारणाने युतीची ताकद या मतदारसंघात वाढली होती आणि त्याचा फायदा कैलास पाटील शिवसेनेचे उमेदवार यांना झालेला दिसून येतो. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार आणि चौथ्या क्रमांकाची मतं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहिली तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर एकनिष्ठ असणारे कैलास पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर युतीकडून ही जागा कोणत्या पक्षाला सुटते यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.